नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब तोरसकर, ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राजा शिवाजी. राजा शिवाजी. <clears throat> मान मराठे शान मराठे, मान मराठे शान मराठी, राखिली शिवबाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. मोगलांच्या जुलमी सत्तेने, मोगलांच्या जुलमी सत्तेने रयत सारी भरडून गेले. अत्याचाराच्या अंधकारी, अत्याचाराच्या अंधकारी मा. नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब तोरसकर, ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राजा शिवाजी. राजा शिवाजी. <clears throat> मान मराठे शान मराठे, मान मराठे शान मराठी, राखिली शिवबाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. मोगलांच्या जुलमी सत्तेने, मोगलांच्या जुलमी सत्तेने रयत सारी भरडून गेले. अत्याचाराच्या अंधकारी. नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब तोरसकर, ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राजा शिवाजी. राजा शिवाजी. <clears throat> मान मराठे शान मराठे, मान मराठे शान मराठी, राखिली शिवबाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. मोगलांच्या जुलमी सत्तेने, मोगलांच्या जुलमी सत्तेने रयत सारी भरडून गेले. अत्याचाराच्या अंध. नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब तोरसकर, ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राजा शिवाजी. राजा शिवाजी. <clears throat> मान मराठे शान मराठे, मान मराठे शान मराठी, राखिली शिवबाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. मोगलांच्या जुलमी सत्तेने, मोगलांच्या जुलमी सत्तेने रयत सारी भरडून गेले. अत्याचाराच्या अंधकारी, अत्याचाराच्या अंधकारी माणुसकी. नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब तोरसकर, ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राजा शिवाजी. राजा शिवाजी. <clears throat> मान मराठे शान मराठी, मान मराठे शान मराठी, राखिली शिवबाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. मोगलांच्या जुलमी सत्तेने, मोगलांच्या जुलमी सत्तेने रयत सारी भरडून गेले. अत्याचाराच्या अंधकारी, अत्याचाराच्या अंध. नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब तोरसकर, ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राजा शिवाजी. राजा शिवाजी. <clears throat> मान मराठे शान मराठी, मान मराठे शान मराठी, राखिली शिवबाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. मोगलांच्या जुलमी सत्तेने, मोगलांच्या जुलमी सत्तेने रयत सारी भरडून गेले. अत्याचाराच्या अंधकारी, अत्याचाराच्या अंधकार. नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब तोरसकर, ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राजा शिवाजी. राजा शिवाजी. <clears throat> मान मराठे शान मराठे, मान मराठे शान मराठी, राखिली शिवबाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. मोगलांच्या जुलमी सत्तेने, मोगलांच्या जुलमी सत्तेने रयत सारी भरडून गेले. अत्याचाराच्या अंध. नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब तोरसकर, ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राजा शिवाजी. राजा शिवाजी. <clears throat> मान मराठे शान मराठे, मान मराठे शान मराठी, राखिली शिवबाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. मोगलांच्या जुलमी सत्तेने, मोगलांच्या जुलमी सत्तेने रयत सारी भरडून गेले. अत्याचाराच्या अंधकारी. नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब तोरसकर, ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राजा शिवाजी. राजा शिवाजी. <clears throat> मान मराठे शान मराठे, मान मराठे शान मराठी, राखिली शिवबाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. मोगलांच्या जुलमी सत्तेने, मोगलांच्या जुलमी सत्तेने रयत सारी भरडून गेले. अत्याचाराच्या अंध. नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब तोरसकर, ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राजा शिवाजी. राजा शिवाजी. <clears throat> मान मराठे शान मराठे, मान मराठे शान मराठी, राखिली शिवबाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. गुणगान गाऊ त्यांचे आपण सदैव अभिमानाने. मोगलांच्या जुलमी सत्तेने, मोगलांच्या जुलमी सत्तेने रयत सारी भरडून गेले. अत्याचाराच्या अंधकारी.